दररोज सकाळी आपण गीता शिकत आहोत, सकाळी आठ वाजता. तो क्लास नक्की जॉईन करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. चला पाहूया आजचा पंचांग सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार आणि त्यासोबतच व्यास पौर्णिमा आणि कार्तिक स्नान प्रारंभ यांची माहिती. पंचांग माहिती. तिथी शुक्ल पक्ष पौर्णिमा सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत, त्यानंतर कृष्ण पक्ष प्रतिपदा सुरू होईल. वार मंगळवार. नक्षत्र रेवती, रात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. योग सर्वार्थ सिद्धी योग सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांपर्यंत. करण बालव सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत. कौलव संध्याकाळी पाच वाजून नऊ मिनिटांपर्यंत. चंद्र राशी मीन. सूर्योदय सहा वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी, सूर्यास्त सहा वाजून सदतीस मिनिटांनी. विशेष दिवस व्रतपर्व आश्विन शुक्ल पौर्णिमा व्रत. त्योहार किंवा विशेष दिवस व्यास पौर्णिमा, कार्तिक स्नान प्रारंभ, आश्विन नवरात्री समाप्ती. शुभ मुहूर्त अभिजित मुहूर्त बारा वाजून तेहतीस मिनिटांनी ते एक वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. अमृतकाळ अकरा वाजून दहा मिनिटांनी रात्री ते बारा वाजून सदतीस मिनिटांनी पुढील दिवशी. ब्रह्ममुहूर्त पाच वाजून चौतीस मिनिटांनी पहाटे ते सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाळ आठ वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी ते दहा वाजून सहा मिनिटांपर्यंत. यमगंड काळ एक वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ते तीन वाजून अकरा मिनिटांपर्यंत. गुलिका काळ सहा वाजून तेवीस मिनिटांनी सकाळी ते सात वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत. दुर्मुहूर्त एक वाजून एकोणीस मिनिटांनी ते दोन वाजून चार मिनिटांपर्यंत. वर्जम्यम दोन वाजून पंधरा मिनिटांनी पहाटे ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत पुढील दिवशी. भद्रा सात वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ते दहा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. गंडमूल तीन वाजून एकतीस मिनिटांनी दुपारी ते सात वाजून सतरा मिनिटांपर्यंत पुढील दिवशी. पंचक संपूर्ण दिवस. आजचा दिवस शुभ आणि फलदायी राहो. पुढच्या दिवशी परत भेटूया अमोघ चॅनलवर.